उल्हासनगरात गरब्यात गोळीबार करणारा सराईत गुंड सोहम पवार व वडील अनिल पवार अखेर पोलिसांच्या ताब्यात. उल्हासनगरातील कॅम्प क्रमांक 2 मधील बंजारा विकास परिषदेच्या गरब्यात झालेल्या गोळीबारात प्रकरणात अखेर पोलिसांना यश मिळाले आहे. दहशत निर्माण करणारा सराईत गुंड सोहम पवार आणि त्याचे वडील अनिल पवार यांना गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्या ताब्यातून पिस्तूल जप्त करण्यात आली आहे. घटनेदरम्यान सोहम पवारने मी इकडचा भाई आहे असा दम भरत हवेत गोळ्या झाडल्या, तर वडील अनिल पवार यांनी त्याला साथ देत परिसरात गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. या दोघांनी मिळून शिवसेना शाखा प्रमुख बाळासाहेब भगुरे यांच्यावर थेट बंदूक रोखत दहशत पसरवली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त सचिन गोरे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे वेगाने फिरवण्यात आली. साक्षीदारांचे जबाब नोंदवून तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला. बुधवारी कॅम्प क्रमांक 4 मधून या पिता पुत्राला अटक करण्यात आली.
नमस्कार. उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरची ही घटना आहे. काल रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. यातील जो आरोपी आहे याने गरबा यासाठी आपण कुणाची परमिशन घेतली, त्यावरून त्याचे आणि फिर्यादीचे वादविवाद होऊन हवेमध्ये त्यांनी एक राऊंड फायर केलेला आहे. यामध्ये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात त्याचे वडील पण त्याच्यासोबत ते भांडणाला होते. एकंदरीत दोन्ही व्यक्तींविरुद्ध आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि आत्ता संबंधितांना आपण ताब्यात घेतलेले आहे. याविषयी सविस्तर तपास जे आहे ते उल्हासनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी करत आहेत.